छोटुकला आंबा आमचा कसा आलाय.
ते आपल्याला कशाची इस्त्री करायचं, कडक कपडे करायचे. अशी कपडे ना फटतात पण लवकर. साड्या आकाशल्या त्याला करता येते, शर्टांना, पॅन्टला, ह्याला इस्त्री करायची. शहरात तर इस्त्री शिवाय कपडेच घालत नाहीत काय.
काय ही?
बिशी.
बिशी खाकाना सोडतो ह्याचा तो. तोंडात बिंडात नका जाऊ देऊ. विष आहे ती, विष, विषारी.
काढायची पात मग. कोणत्या बाजूने काढायची, तिकडले का इथलं?
इथून.
माझा पत्रा कुठे ठेवला गड्या मी?
तिथं गमीला ठेवला होता मी.
पात काढून टाकाय चालू करायचं. काय टाकते बिशी आता.
लय भारी वाळलाय बाळा रे, खडम झाला.
आड्याला सुरुवात करायची कशाला डिपूला.
हम्म. पर खडम झालाय, चांगला वाळलाय. आणि पातीने कलर तर लय भारी आलाय.
ही पण बुजवायचं असेल, ही पण हे इथं पण कांदा टाकायचे असतील की. इथं पण एक होईन गाळा. ही भरून टाकलं की होईन, किंवा नाही भरलं तरी चालतं, एवढं काही नाही. असं आहे.
तिचा कसला वास येतोय.
कशाचा वास येतोय? बिशीचा. हा.
मग त्याला खाली हे करून टाकावं लागलं. आपलं तोंडावर वरण टाकायला लागलं तर तोंडावर. तिथं मी ठेवला होता की जमिनीत पत्रा.
ही काय तोंडात जायला लागली बिशी.
होय, पत्रा कुठं ठेवू हा?
तुझी ठेवा.
हिरो ठेवू.
सगळं आणल्यात बा इकडं.
हम्म.
हो, ठेवा.
हिरो ठेवून येऊ का?
नको, इथंच ठेवा. काय पाहायला बियायला लागलं तर माझं
तिथं नको ठेवू, इकडे हे हे कडवळात ठेवून ती ठेवतो का? माझा कुठं ठेवला काय की मी? टाकला होता तिथं.
त्याच्या खाली झोपले मस्त आहे बाबा झाडाखाली. ही एक नंबर झोप लागण, एक नंबर. हे आपलंच आहे, कोणाच्या बापाचं नाही. आपलं क्षेत्र आहे सगळे.
असं केलं की बांधायलाच येत नाही बांबू आणि उलट्या जाऊन बांधल्या त्यांनी.
झाड कसं आलंय लिंबाचं, लिंबाच्या झाडाचा हे सुगंध लय मस्त येतो, या फुलांचा खूप छान मस्तपैकी. इथं हातरून टाका वाटतंय, मस्तपैकी झोपावं. पण आता काम चालू करायचे. कांदा आपल्याला कुडात टाकायच्यात, कुडात चालू केले, वरची पात काढली, आता कुडात टाकायच्यात. बेशी पण टाकून घेतली. आता कुडात कांदा टाकायचं काम चालू करायचं आहे आपल्याला थोडक्यात मित्रांनो.
लय उठायची त्याला पाला निघेल, कांद्याचा पाला जसं जसं भरत भरत तसं तसं निघायची.
ही राहू द्या. ते राहिलं सकाळी.
थंडच असल्यागत वास येते त्याची.
हा, तिथं बस. आपण सगळे इथं तिकडं कुठं बघायचं.
झाडाखाली, झाडाखाली बाबू, झाडाखाली बस, झाडाखाली.
जमिनी सगळे आणलेत ना
कुठं तोंड करायचं इकडे काय
तुमच्या मनाने कसं बी बघ.
असं खालचं करावं लागतं, ऊन लागत तिथं
चालू करायचं आता कुडात कांदा टाकायला.
त्याला वाईट नाही.
बाबू रडू नको, रडू नको.
ए, त्याला पाल काय काय हो? आले आले आले.
तिथं येशील आपण दोघी बघ, दोघी जण. तुम्ही तिथं बस.
हात धुवून येऊ का?
हा हात धु, हात.
पाण्याचं आणा की इथं उलसाला हात धुवावंच लागणार आहे की सर.
बादली आणते तिकडची.
हात धुवून टाक. विशेष हात नाही ठेवावं, खराब आहे ती, विषारी आहे. असा कूड केला आम्ही. आता ह्यात टाकायच्यात आम्हाला कांद.
ऊन नाही लागत आज, लयच ऊन आहे, काय तरी लागतं का?
उन्हाचा कार झालाय, कार.
नाही, काल नव्हतं एवढं लागत, पण आज लय ऊन लागते बाबा.
ऊन लय आहे, ऊन लय आहे. मी तर येणारच नव्हतो, पण मी आलो.
पोटावर बी पाणी लागते, पाणी नाही.
तरी मी 3-4 वाजता जाणार.
इस्त्रीची किंमत आहे 1,500, मिक्सरची किंमत आहे 2,500. भांडं त्याच्यात
पण ती वस्तू चांगली लागावा ते आपल्याला.
चांगली लागते.
असं आहे.
काय काय लय चांगले लागते.
काय काय फ्लिपकार्टवरून घेतलं मागवलं तर चांगलं लागत नाही.
लागतं, ही लागली
आता बघू.
आणि ते तुला लय चांगलं भेटले, नीट वापरायचं. इस्त्री करायची आपल्याला माहिती नसते आधी आधी. थोडी थोडी गरम झाले ना तूच करायची इस्त्री, लय गरम नाही होऊ द्यायची. असं करायचं.
चालू केलं आता बरं.